का बोलू देणार नाही साहेब? दोनशे पासष्ट एवढी प्रिय आहे, दुसरी काही सांगूच नका, बरोबर आहे? दोनशे पासष्ट सोडून ह्याच्यापेक्षा चांगलं काही नाही आम्हाला माहित आहे, त्यामुळे सांगू नका असं तुमच्या डोक्यात आहे. पण माझं बोलणं कर्तव्याचं आहे. मी जे काही शास्त्र आहे ते मांडणार आहे, नक्की तुम्हाला त्याचे फायदे होतील. दोनशे पासष्ट चांगलीच आहे, त्याच्याबद्दल दुमत नाही. शेतकऱ्याच्या हिताचे आहे. भलं कारखान्याला जरा रिकव्हरी कमी मिळत असेल पण शेतकऱ्याच्या हिताची आहे. जाडी चांगली आहे, क्षारयुक्त जमिनीत चालते, भारी जमिनीत एक नंबर येते, नदीकाठच्या शेतकऱ्यांना वरदान ठरलेले जात आहे, प्रश्नच नाही. दोनशे पासष्ट जरूर लावा, पण कुठं लावा? ज्या जमिनीचा सामू वाढलेला आहे, पीएच वाढलेला आहे, अशा जमिनीमध्ये दोनशे पासष्ट लावा. ज्या जमिनी क्षारयुक्त झालेल्या आहेत अशा जमिनीमध्ये दोनशे पासष्ट लावा. नदीकाठच्या शेतकऱ्यांनी दोनशे पासष्ट लावा. कॅनल नजीकच्या शेतकऱ्यांनी दोनशे पासष्ट लावा. कारखान्याच्या संमतीनं कारखाना घेत असेल तर लावा. आता कारखान्याचे अधिकारी पण समोर बसलेले आहेत आणि शेतकरी पण समोर बसलेले आहेत. दोघांच्या मध्ये एक मी थोडंसं वेगळी सांगड घालण्याचा प्रयत्न करतो. तुम्ही पण आणि कारखाना पण. दोनशे पासष्ट कधी लावा आणि कधी तोडा? शेतकरी बंधूंनो, तुम्ही दोनशे पासष्ट ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर या दरम्यान कधी लावा. ऑगस्ट पासून नोव्हेंबर पर्यंत कधी लावा किंवा डिसेंबर पर्यंत कधी लावा. आणि त्या ऊसाला पुढच्या वर्षी कमीत कमी चौदा पंधरा महिने झालेले पाहिजेत आणि त्या ऊसाला पूर्ण थंडी मिळाली पाहिजे, त्यावेळी दोनशे पासष्ट तोडा. कारखान्याला रिकव्हरी पण चांगली आणि तुम्हाला वजनाला एक नंबर. तुमचा ऊस कमी वयाचा असेल आणि तुम्ही थंडी मिळायच्या आत जर ऊस तोडलेला असेल तर त्यामध्ये पाण्याशिवाय दुसरं काही नाही. मी मी कारखान्याच्या बाजूने बोलत नाही, मी शेतकऱ्याच्या बाजूने बोलत नाही, ऊस शास्त्रज्ञ या नात्यानं दोघांमधला दुवा म्हणून बोलतोय. चौदा ते पंधरा महिने कमीत कमी थांबण्याची तयारी ठेवा आणि थंडी मिळाल्यानंतर ऊस तोडा. दोघांचं भलं आहे, कारखान्याचं आणि शेतकऱ्याचं. आणि आता सांगितल्याप्रमाणे क्षारयुक्त जमिनीमध्ये लावा, चिबड जमिनीमध्ये लावा, जिथं पाणी साठून राहणाऱ्या जमिनी आहेत अशा ठिकाणी लावा. आता दुसरी जी सांगणार आहे कदाचित तुम्हाला आवडणार नाही. आम्हाला महाराष्ट्रामध्ये सगळ्यात प्रिय वाटणारी ऊसाची जात कुठली असेल तर को शहाऐंशी शून्य बत्तीस. का चांगली? अडसालीला चालते, पूर हंगामाला चालते, सुरू हंगामाला चालते, खोडव्याला चालते, तुरा यांना येणारी जात आहे. दोनशे पासष्टला तुरा येऊ शकतो, शहाऐंशी शून्य बत्तीसला तुरा येत नाही. शहाऐंशी शून्य बत्तीस मध्ये एकरामध्ये चाळीस हजार ऊस मिळतात, दोनशे पासष्ट मध्ये चौतीस पस्तीस हजारच्या वरती ऊस मिळत नाही. भरणीनंतर दोनशे पासष्ट मध्ये ऊस मरण्याचं प्रमाण जास्त आहे, शहाऐंशी शून्य बत्तीस मध्ये ऊस मरण्याचं प्रमाण कमी आहे.
शेतकऱ्यांना पण एकरी शंभर टनापासून दीडशे टन उत्पादन देणारी जात आहे. साखर कारखान्याला अकरा टक्केपासून तेरा टक्केपर्यंत रिकव्हरी देणारी जात आहे. पंधरा जून पासून फेब्रुवारी अखेरपर्यंत कधी लावू शकता. कारखाना चालू झालेल्या दिवसापासून कारखाना बंद होईपर्यंत कधी तोडू शकता. सहा महिन्याचा आणि आठ महिन्याचा ऊस असताना वाळलेलं पाचट काढू शकता. अशी सर्व गुण संपन्न जात परत परत मिळणार नाही. पण आपल्या भागातल्या लोकांना आवडत नाही. हे थोडंसं अडचणी वेगळ्या असतील. कोण म्हणतं साहेब आमच्याकडे डुकराचा प्रादुर्भाव, हे सांगू नका, मला माहित आहे तुमच्या मनात काय चाललेलं असतं, सगळं बोलणार आम्ही शेवटी. पण सगळ्यांनी शहाऐंशी लावला तर डुकरं पण वाटून खातील ना. ह्या हॉलमधल्या सगळ्या शेतकऱ्यांनी शहाऐंशी लावला आणि सगळ्यांना म्हटलं जावा खावा, किती जणांचा तुमचा दोन खाईल, त्याचा दोन खाईल, त्याचा दोन खाईल, एखादा थोडंच खाणार आहे. सांगण्याचं तात्पर्य असं आहे की शास्त्राच्या भाषेमध्ये सांगायचं म्हटलं तर आज महाराष्ट्र महाराष्ट्रामध्ये साठ टक्केच्या वरती क्षेत्र असणारी शेतकऱ्याने कारखान्याला जिवंत ठेवणारी जात कुठली असेल तर कोश शहाऐंशी शून्य बत्तीस. तुम्ही माना अगर न माना. दुसरी जात तुम्ही तुम्ही लावताय ती दोनशे पासष्ट. आता तिसऱ्या जातीचं नाव सांगणार आहे दहा हजार एक, एम एस दहा हजार एक ही दोनशे पासष्ट पासून तयार केलेली जात आहे. आणि ही जात सरासरी बारा ते तेरा महिन्यात तोडणीसाठी एक नंबर आहे. समोर शिंदे साहेब बसलेले आहेत, त्यांनाही मी सांगेन आणि तुम्हालाही सांगेन. अर्थात बाकीच्या कारखान्याचे अधिकारी नाहीत ते त्यांनाही सांगू शकतो, कारण शास्त्रज्ञ नात्यानं माझा अधिकार आहे. बारा ते तेरा महिन्यात या जातीला तोड द्या, कारखान्याला बारा टक्के रिकव्हरी आणि शेतकऱ्यांना एकरी साठ ते सत्तर टन उत्पादन. एम एस दहा हजार एक. पण शेतकऱ्यांना आवडत नाही. का आवडत नाही? दहा अकरा महिने झाले की लोळायला लागते, लोळणारी जात शेतकऱ्यांना आवडत नाही. परत डुकरांचा प्रॉब्लेम आला, साहेब त्रास देतात आणि भरपूर नुकसान केलं. बघा ही खळच्या खळ निकाम केलेलं आहे, लगेच शेतकरी नाराज व्हायला लागतो. पण शेतकरी बंधूंनो, बारा महिन्यात तोडण्यासाठी, तेरा महिन्यात तोडण्यासाठी अशी जात परत परत जन्माला येणार नाही. उशिरा लागण करून लवकर तोडण्यासाठी सगळ्यात बेस्ट जात कुठली असेल तर दहा हजार एक. मी माझ्या डोळ्यानं पाहिलेलं सांगतो, एकरामध्ये पन्नास टन, साठ टन, सत्तर टन या जातीने एकरामध्ये ऐंशी टन उत्पादन दिलेलं आहे बारा ते तेरा महिन्यात. फक्त विश्वास ठेवा आणि लेट लागण करणाऱ्यांनी आणि लवकर ऊस ज्यांना तोडायचा त्यांनी दहा हजार एक वापर करा. क्षारयुक्त जमिनीत पण चांगली येते, चिवट जमिनीत पण चांगली येते. लागणीला फुटवा थोडासा कमी आहे पण खोडव्यामध्ये फुटवा जास्त आहे. त्यामुळं पहिल्या दोन जाती कुठल्या, शहाऐंशी आणि दोनशे पासष्ट, लवकर लावा उशिरा तोडा या तत्वात बसतात. आणि आता सांगितलेली जात उशिरा लावा आणि लवकर तोडा या तत्वात बसतात. म्हणून या तीन जाती माझ्या दृष्टिकोनातून नंबर एक, नंबर दोन, नंबर तीन आहे. आता चौथी जात पाडेगाव संशोधन केंद्राने, वस मध्यवर्ती ऊस संशोधन केंद्र पाडेगाव यांनी काढलेली दोन हजार बावीस साली प्रसारित झालेली पीडीएन पंधरा झिरो बारा, पीडीएन पंधरा झिरो बारा, फुले दोनशे पासष्ट आणि को चौऱ्याण्णव डबल झिरो आठ या दोन जातीचा क्रॉस आहे. फुले दोनशे पासष्ट आणि को चौऱ्याण्णव डबल झिरो आठ या जातीचा क्रॉस करून काढलेली. अडचालीला चालते, पूर हंगामाला चालते, सुरू हंगामाला चालते, खोडव्याला चालते, क्षारयुक्त जमिनीत चालते, जाडी चांगली आहे, पेराचं अंतर चांगलं आहे, वजनाला चांगली आहे, रिकव्हरीला चांगली आहे. फक्त एक गुण थोडासा कमी आहे. माझ्याकडे बघितल्यानंतर वाटेल की माणूस चांगला दिसतोय, पण रंग दोनशे पासष्ट सारखा फुटवा नाही, फुटवा थोडा कमी आहे. त्यामुळे काही जणांना आवडतो, काही जणांना आवडत नाही. पण जे काही ऊस असतील ते मनगटासारखे असतात, जाडी चांगली आहे, पेराचं अंतर चांगला आहे. शहाऐंशी शून्य बत्तीस पेक्षा वजनाला चांगले आणि रिकव्हरीला चांगली आहे. दोनशे पासष्टच्या बरोबरीने उत्पादन देते, क्षारयुक्त जमिनीत चालते. आणि त्या ऊसाकडे जर बघितलं तर एक हलकासा ग्रे कलरचा ऊस आहे आणि कांडीवरती थोडंसं मेण आहे, मेणाचं प्रमाण आहे. वाड्याकडे जर बघितलं आणि त्या पानाला जर असा हात लावला तर बोट कापतील एवढी त्या पानाला धार आहे. तर पीडीएन पंधरा झिरो बारा दोनशे पासष्ट पासून तयार केलेली भविष्यामध्ये आपल्या शेतकऱ्यांना तुमच्या भारी जमिनीमध्ये वरदान ठरू शकणारी पीडीएन पंधरा झिरो बाराचा सुद्धा पाच दहा गुंठ्यावर विचार करायला हरकत नाही. आणि शेवटच्या जातीचं नाव सांगतो आणि मग जातीचा विषय संपवतो, ती म्हणजे वसंत दादा शुगर इन्स्टिट्यूटनं काढलेली व्ही एस I अठरा एकशे एकवीस, व्ही एस I अठरा एकशे एकवीस ही जात को शहाऐंशी शून्य बत्तीस या जातीपासून तयार केलेली आहे. न लाजता इथं मध्ये येऊन बसताय का बघा, वेळ लागेल चार पाच.